नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा चौदा पंधरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात ढगफुटी सदृश्य तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त वाढतोय, तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे वारे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये कोसळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा तेरा, चौदा आणि पंधरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, किनारपट्टीचा या भागात अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेशाचा पश्चिमी परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आंध्र प्रदेशाच्या उत्तर आणि पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागातही जोर वाढलेला असून विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम तसेच भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कांतामल, रायपूर, कोरबा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकण आणि नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तर कमी पावसाची शक्यताही दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यात तसेच मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्याही काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी डोंगरी, घाटंजी, वारासिवनी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, वर्धी, मौदा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, खरबसर तसेच घोटी या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात असून काही भागात अतिजोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोंडगाव, कुरखेडा, बालिटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोतंगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी तसेच मौदा, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, तुळजापूर आणि बोरीकोकाटी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात डोरली, कमळेश्वर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोडाली, काटोल, दुतीवाडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. बोरीकोकाटी, जामणी, वर्धा, तुळजापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोला, लाडगड या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जामणी, वर्धा, देवळी, कोल्हापूर, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव, दुर्गपिंपरी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा दिगुरी, देसिंग, किमटीमेदा, तुलमाल, अरमोरी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला, मालवेरा, चुरमुरा, नाटीचौक, धोनरा, मुरमगाव या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सिंदेवाही, वलनी, राजोळी, मोलसावली, चामोर्शी, गडचिरोली इकडे जोरदार स्वरूपात राहील. घोट तसेच आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, अहेरी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे दक्षिण भागात सोनापूर, शिरपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, कुकस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारगोपिके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर वाढलेला असून पांढरकवडा, घाटंजी, करंजी, गोमूत्री, धनोरा तसेच पटणबोरी, निमगुडा, अलिदाबाद या भागात तुफान पावसाची शक्यता जबरदस्त राहील. रुई, जवई, अरणी आणि देहाणीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. डिग्रस, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच धारवा, लाटखेड, यवतमाळ, नेर, जामोडा, कलाम इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर वाढलेला असून फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती तसेच नांदगाव, मोझरीला तुफान पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, मोर्शीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जळखेडा, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरला जबरदस्त स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हरिसाल, धारणी, तसेच चिखलेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, आमवारा, जळगाव जमत, पलसी, अंधुर्णा, पातुर्डा, मासराखेड आणि तसेच पातुर्डा या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. बाळापूर, खामगाव, शेवगावला जोरदार स्वरूपात राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासराखेड, अदुल बुद्रुक, मलकापूर, दिघी, नांदुर्णा तसेच बाबरगाव, पिंपरी, गावली मोठाला जोरदार स्वरूपात राहील. गिडा, बुलढाणा, खेलवट, चिखली, कुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, डोंगाव, मेहकर, बापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रिथाड तसेच रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचणा, खेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यातही जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, आडगाव, तमसा, हिमायतनगरलाही जोरदार स्वरूपात राहील. बसमत, पूर्णा, अद्रापूर, नांदेड वाघाला, पेटुंबरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबादला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. कंधारलाही मध्यम स्वरूपात राहील. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देगलूर, रुदूर, हणेगाव, जकल जोरदार स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला तसेच औराद शहाजानी, हलसी, भालकी, बेरुला, बालाघाट इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लारी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कोंड तसेच लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, नळदुर्ग, होर्टी तसेच वडोला, तांदवाडी, वैरभंग, पाणेगाव, वार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उमरगा, तुगाव, उज्जनम, रुद्रवाडी, आळंदा, होंडाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. धाराशिवच्या उत्तर भागात कळंब, मासा, तारखेट, भूम या भागातील जोर वाढलेला असून जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धारूर, के जलम, चौसाळा जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, भालगाव, गेवराई, उमापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर, पाथर्डीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर सनासी पिंपरीला जोरदार स्वरूपात राहील. अलगोपा, देवगाव तसेच कन्हाळा, चाळीसगाव, सायगव्हाण जोरदार स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार स्वरूपात राहील. तसेच यावल, फैजपूर, हिरापुरा आणि फाली स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, अरंडळ, जळगाव तसेच अंमळनेर, पुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे धुळे, कापडणे, नवारी, अंजंग, आरबी, बोकरूड तसेच शेरळ, मेहुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जापोरे, जालोड, सत्रसेन, बालवाडी या भागात जोरदार स्वरूपात राहील. बुडकी, वाडीविके, भालाणे तसेच दोंडाईचा, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. मात्र धुळे जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी उत्तर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे मात्र धुळे जिल्ह्याच्या आणि जळगाव जिल्ह्याच्या तुलनेत पावसाचा जोर कमी असणार आहे. अक्कलकुवा, तलोडा, शादा, खरपाली, रनाला, धोंडाईचा, बोरचाक, सुत्राणे इकडे मध्यम हलका राहील. विसरवाडी, नवापूर, अंमली कोकसाने तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तसेच बऱ्याच भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. दिवी, दुसाने, टिटाणे, चिंचवड, साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड आणि ताहाराबाद, सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव मध्यम हलका राहील. तसेच ना मालगाव, नांद्राणे, चाळीसगाव, मेहुंबे या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मनमाडला आणि नांदगावलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच जोपूल, ओझर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मामदापूर आणि मंजूर, निमगाव सिन्नर, नागपूर, नाशिक, देवळी, सिन्नर, निमगाव सिन्नर, नांदूर शिंगोटे या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये लाडाची अडसूळ शेवगा अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वाडीवारे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, वाडा आणि तसेच उंबरपाडा, पिलवी, क्षेनवा, शहापूर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, वाणीगाव, कासक रोडलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, खडवालीलाही अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता जबरदस्त राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली तसेच ठाणे, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. मुंबई, नवी मुंबई, कर्जत, कुसर, मुंबई, उरणलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा उत्तर भागामध्ये गरवाडी, घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात राहील. मध जुन्नर, ओतूरला जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा, मंचर, आलेआणे, टाकळी लोकेश्वर, आळकुटीलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
खेड, चाकण, शिंदे, पुनावली, सुजगाव, पुणे, दारीला जोरदार स्वरूपात राहील. वाघोली, लोणी, कालबारला मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा. व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा आणि कलसित, मुरुजिंजरा या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीला, अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कर्जत, राशीन, कुलधरण, जामखेड, काडाष्टीला जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सोपे, आले आणि टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे इकडे मध्यम हलका राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, नांदूर शिंगोटे इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये पुलतंबा, शिर्डी, कोपरगाव, वापी, जवळके, केलवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका बनला जोरदार स्वरूपात राहील. देवळी, परावा, राहुरी राहील मध्यम स्वरूपात राहील. बनास, नेवासा, घोडेगाव, वांबोरी तसेच धनगरवाडी, माका, बगूर, पातळी, अहिल्यानगरचा काही परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. काडा आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. भिगवण, केटूर, बेगन रोड, करमाळा, खोंडे सेल्सिअस मुसळधार स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुरवाडी, अरणगाव तसेच बेंबले, टेंभुर्णी आणि लुसुंबे, बारामती मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूरला जोरदार स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, पिलवी, महूद बुद्रुक तसेच आटपाडी, दिघाची, सांगोळी इकडे मध्यम हलका राहील. पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. शंख, झालकी, दुधानीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे धागलपूर, बिलर्जत मध्यम हलका पाऊस राहील. कानामडी, तिकोटालाही हलका मध्यम राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, गोकाक, अलकांगी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगावला जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रायबक, इडकल, गोकाकला मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून आजरा, नेसारी, अड्डाला इकडे मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मांजर्टी, चिकोडी, सल्लागाई इकडे जोरदार स्वरूपात राहील. निपाणी, कापसी, मुरगुड, राधानगरी, बिद्री, कोल्हापूर, जजवेल, किनी, कोडाली इकडे जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज लगतचा परिसर मलकापूर, कोकुडलाई अतिवृष्टीचा जोर राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, कराड, कडेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच विटा, खानापूर, मायानी, विटा, पुसेवली, औंध, निंदाल, देवाडी आणि मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, खंडाळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आहे. महाड, वर्धन, गोरेगाव, कलसीत तसेच हेडबी, गुहागर, पाजपंढरी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. आणि कोयना, पटण, अरळ, अरवाडे, शिरशिंगे, सरवाट, लोटे, चिपळूण, गुहागर, मारगाव, तांबे इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे.
आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे नेरवा, मुलगुण, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन इकडे तुफान अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा इकडे बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. राधानगरी, गारगोटी, कापसी तसेच कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल या बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. मापन, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, अरस, पारसेमलाई जबरदस्त ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. तसेच गवाली, पणजी, वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातील अतिवृष्टीची शक्यता राहील. बेळगाव, बाजी तसेच राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजिलाई मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.